श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर येथे कला शिक्षक संजय जोहरे यांना शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनल यांच्याकडून राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र शिक्षक पॅनलतर्फे महाराष्ट्रातील शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात येते. गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड, नाशिक येथे भव्य पुरस्कार वितरण कार्यक्रमात केंदूरचे कला शिक्षक संजय जोहरे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार 2024 हा सुप्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री किशोरी शहाणे, सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत, महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अध्यक्ष दीपक चामे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कला शिक्षक संजय जोहरे यांचा शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेचा उत्कृष्ट निकाल, केंदूरचे सुपुत्र शहीद मेजर प्रदीप ताथवडे व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांमध्ये जागृती होण्यासाठी घेण्यात येणाऱ्या चित्रकला स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी राबवलेले विविध उपक्रम, नृत्य नाट्य स्पर्धांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये केलेली सामाजिक जागृती या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार मिळाल्याचे विद्यालयाचे प्राचार्य अनिल साकुरे यांनी सांगितले. संजय जोहरे यांच्या या कार्यासाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, सचिव शुभांगीताई गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, सहसचिव प्रशासन डॉक्टर राजेंद्र शेजवळ, सहसचिव अर्थ सीताराम गवळी, विद्या समिती अध्यक्ष श्रीराम साळुंखे, विद्या समिती सचिव अरुण सुळगेकर, विद्यालयाचे प्राचार्य अनिल साकोरे यांच्याकडून प्रेरणा व मार्गदर्शन मिळाले. सोयगाव येथे संजय जोहरे यांचे जिल्हा परिषद हायस्कूल SSC 1991 बॅचचे वर्गमित्र व सोयगाव शहरातील पत्रकार बांधवांनी आनंद व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. समर्पण, विद्यार्थ्यांप्रती असणारी तळमळ, काळानुरूप होणारे बदल स्वीकारण्याची क्षमता केवळ शिक्षकात आहे. प्रत्येक शिक्षकाने आपापले ब्रँड व्हायला हवे, असे आवाहन किशोरी शहाणे यांनी आपल्या भाषणात केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री किशोरी शहाणे, कवी अनंत राऊत, कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक चामे उपस्थित होते.